माझं एक चार मी पकडतो. काहीच नाही, शून्य. तीन वेळा आहेत ताई माझ्याकडे, तीन.
फ्यूजला कोणी नव्हतं म्हणून बोलत नव्हते. बोला, कमेंट करा फास्ट. दक्ष भैया बोल, काय म्हणत आहे? जेवण झालंय का? जेवण झालंय का? जेवण झालेलं आहे का बोला.
कमेंट फास्ट करा म्हणजे बोलता येतं. असं काय होतं, कमेंट नाही आली की मग काय बोलायचं असं होतं, म्हणून मी काही बोलत नाही, शांत बसलेली होती. सर्वांनी कमेंट फास्ट करा आणि स्क्रीनला डबल टच करून घ्या.
हो.
सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. दक्ष दादा, तू कितवीमध्ये शिकत आहे? दक्ष भैया, तू कितवीमध्ये शिकत आहे? कमेंटमध्ये सांग पटकन.
दुसरी.
आणि चला सर्वांनी स्क्रीनला डबल टच करा आणि कमेंट फास्ट करा.
दुसरी मध्ये सांगितलंय.
सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा आणि जे चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा फास्ट, कमेंट पण फास्ट करा. दक्ष दादा, कमेंट व्यवस्थित कर, मला काही समजलेलं नाही काही इमोजी आहे ते. पाचवीमध्ये दादा, तू पाचवीमध्ये आहे, मग तू मग वहिनी कशाला म्हणतोय? ताई बोलू शकतो ना. हम्म. चला सर्वांनी कमेंट करा फास्ट. सर्वांनी कमेंट फास्ट करा आणि स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. जे चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. जे चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चला, जे चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्क्रीनवर स्क्रीनला डबल टच करून लाईक करा सर्वांनी. जे व्ह्यूजला आहेत त्यांनी पटकन कमेंट करा. दक्ष दा, ओके, तुला जे वाटलं तेच आहे. Thank you दक्ष दादा. मी एमी नाही. ओके. जे चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा फास्ट. हो हो आहे. चला, जे चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि मग कमेंट करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांनी कमेंट करा आणि ज्यांनी केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि मग कमेंट करा. चॅनल चेक करा, व्हिडिओ कसे आहेत बघा आणि मग व्हिडिओ आवडले तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. हमें कमेंट.
ओके ओके दादा, ओके. चला, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि मग कमेंट करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि मग कमेंट करा फास्ट.
तू खाल्लेला भाग, तू खाल्लेला भाग द्या. तू खाल्लेला भाग. तुला हात असते का? तुला दोन भाग,
सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा.
दोन भाग करतो. मग काय त्याचं का तर खाल. हम्म हम्म हा हम्म हम्म.
अरविंद दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. बोला, झालंय का जेवण? सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. जे व्ह्यूजला आहेत त्यांनी कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा फास्ट. नमस्कार दादा, अरविंद दादा, स्वागत आहे तुमचं. बोला. नुसतं नमस्कार काय, स्वागत आहे, बोला ना, काय म्हणताय, जेवण झालंय का? चला, कमेंट फास्ट करा. कमेंट सर्वांनी फास्ट करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.
एकच्या नंतर एक.
अकरा बारा तेरा चौदा पंधरा पवर अनुसार पन पंधरा.
ओके, thank you Arvind दादा. शांत राहतो का?
नमस्कार, आज आम्ही तिसगावला आलो आहेत.
शांत बसते.
इथं आमचं घर आहे, पण त्याच्यात जावं नाही आलेला.
चला सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब करा. लाईव्ह बंद करत आहे.
चला सेकंड लाईक करा. लाईव्ह बंद करत आहे.
स्वातीताई बोला, स्वागत आहे तुमचं.
स्वातीताई बोला, स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं.
खूप दिवसातून आल्या लाईव्ह.
खूप दिवसातून आले.
स्वातीताई लाईव्हला.
खूप दिवस.
उपवास आहे की नाही तुम्हाला?
कमेंट फास्ट करा, लाईव्ह बंद करायची आहे ताई मला. नाही होत का नाही? आमच्याकडे तर धरलेला आहे, मी धरलेला आहे नऊ दिवसाचा स्वातीताई. उपवास मी करत नाही. हो का? घरातलं कोणीतरी धरायला लागतं ना नऊ दिवसाचा. सासूबाईंनी धरला असेल मग तुमच्या. तुमची लाईव्ह किती वाजता असते स्वातीताई? हो का? पाच किंवा सहा वाजता. हो का?
इतका.
माझी दुपारी बारा ते एक वाजेपर्यंत असते, पण आज माझी लेट झालेली आहे. आज लेट झाली माझी.
फेकून देऊ का एवढं? एवढं इथे एक डागे थोडं फेकून देतो.
स्वातीताई चला बाय, लाईव्ह बंद करणार आहे, खूप वेळ झालाय.